जांबुत थोरात वस्ती येथे सकाळी सहा वाजता लघुशंकेसाठी चाललेल्या भागुबाई रंगनाथ जाधव वयवर्ष अंदाजे पंच्याहत्तर ते ऐंशी या महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. या घटनेनं जांबूत परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वनमंत्री जोपर्यंत घटनास्थळी दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह जागेवरून हलवणार नाही अशी भूमिका येथील ग्रामस्थांनी घेतली आहे.
बाहेर आली, मी दरवाजात उभी होती. आजीला मी पाहत होतो, बिबट्याने झडप घातली आणि इकडे पळत आणली.
नेमकं किती वाजता आलं हे?
साडेसहाला.
साडेसहा वाजता. इथून अंतर किती असेल त्या तुमच्या घरापर्यंतचं, आजींच्या घरापर्यंतचं?
अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर. म्हणजे नेमकं कुठं कुठे अं, बिबट्याने त्यांना म्हणजे काय काय कसं केलं?
असं इथं हे धरलं.
अं, हे मानेच्या तिथे.
आणि मी घरात सांगायला जाईपर्यंत इकडे आला तो. मग मला बातमी साडेसहाला.
सकाळी अंदाजे किती वाजता? साडेसहा वाजता.
आणि तुम्हाला कसं काय कळालं की ही घटना?
मी दरवाजात उभी होती.
म्हणजे तुम्ही दरवाजात उभे असताना पाहिलं का?
मग तुम्ही
हा, मी तर पाहिलं, घरात सांगायला जाईपर्यंत इकडे आला.
मग ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुम्ही पाहिलं त्यावेळेस बिबट्या अं, ओढून नेत होता किंवा काय?
हा, ओढ नाही धरलं आजीला, असं पळाला मागे. मी घरात गेले सांगायला, तिकडे पळून आला.
हम्म. मग त्यावेळेस तुम्ही बिबट्या आणि आजींचा जो संघर्ष होता तो स्वतः अ, डोळ्यांनी पाहिला.
पाहिला. हा.
तुम्ही संघर्ष पाहिला, पण प्रतिक्रिया प्रतिकार करण्याचा काही प्रयत्न केला का तुम्ही?
नाही, मी घरात गेले सांगायला बाकीच्यांना सांगायला.
हां.
तुम्ही स्वतः घाबरल्यामुळं अ, बाकीच्यांना आरडाओरडा करून सांगितल्यामुळं
हा, मग आम्ही पळत आलो मागे परत.
मग अर्धा किलोमीटर अंदाजे अंतर असेल इथून ते तिथपर्यंत.
हा हा.
समजा तुम्ही घटना घडल्यानंतर सांगितलं, मग त्यावेळेस कोण कोण आलं पळत किंवा त्या बिबट्याला हे करण्या रोखण्यासाठी?
सर्वजण घरातले आलो होतो, आजूबाजूचे घरातले सर्व आम्ही घरात.
हा, पण ज्यावेळेस तुम्ही आले तोपर्यंत बिबट्याने कुठपर्यंत ओढीत नेलं, किती लांब नेलं?
त्या ऊसात मध्ये आणली होती आम्ही शोधी शोधायला.
News reporter Sameer Gorde, Aaj चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.